Maharashtra माझा, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
तेवीस जून ला ह्या आमच्या भागाचे कार्यसम्राट आमदार तथा आताचे नामदार पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांचा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस देवगड तालुक्यात, संपूर्ण देवगड तालुक्यात अगदी आनंदाने उत्सव म्हणून आम्ही सर्वजण साजरे करणार आहोत. त्यासाठी विविध उपक्रमांचं नियोजनही आज आम्ही त्या या ठिकाणी केलेलं आहे. शैक्षणिक साहित्याचं वाटप असेल, काही वायरमॅन लोकांना जे आता पावसामध्ये काम करताना अडचण येतात म्हणून त्यांना रेनकोटचं वाटप असेल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक गावातील ग्रामदैवताच्या मंदिरामध्ये एक चांगलं आरोग्य आणि त्यांच्याकडून त्यांना काम करण्यासाठी ताकद मिळावी, दीर्घायुष्य लाभावं यासाठी अभिषेक पूर्व संपूर्ण गावातील गाव ग्रामदेवतांच्या मंदिरांमध्ये केला जाणार आहे. आणि तसंच तालुक्याच्या ठिकाणी विविध उपक्रमांमधून हा तेवीस जून हा दिवस एक आनंदोत्सव म्हणून आम्ही आनंदोत्सव साजरा करणार आहोत आणि निश्चितच यामध्ये आपण सर्वांनीच सहभागी व्हावं असं मी आवाहन तुमच्या माध्यमातून सर्वांना करतोय.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.